आहे कमर्शना लावू शकत गोशाळा ही ॲग्रिकल्चरमध्ये आहेत शेण ही अॅग्रिकल्चरमध्ये आहेत गाय ही ॲग्रिकल्चरमध्ये ॲग्रिकल्चरचे रेट वेगळे आहेत रेसिडेन्शियल रेट वेगळे आहेत कायदा सांग हे लोक कायदा विचारत नाही एवढं वाचत नाही तो तुम्ही चिंता कर रेट आणि जागा हे सरकारी प्रश्न आम्ही यांचे सोड राज्याचे आणि केंद्राचे सर मुंबई गोवा महामार्ग खूप वर्ष रखडला आहे मोठ्या म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातली आणि रायगड मधील कारण पत्रकार जिल्हा आणि रायगड जिल्हा आपण पाहता सिंधुदुर्ग खूप चांगलं काम केलेलं झाला आमचं वेळच झाला खूप चांगलं काम केलं वेळेच झाला त्यासाठी तिथले लोकप्रतिनिधी तिथले पत्रकार जनता त्यांनी तसं केलं पाहिजे मी मला आता निलेशने सांगितले रस्त्याची अडचण याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे मी पाहि आणि मी इथे चीफ इंजिनियर आहे त्यांना बोलून घेऊ का अडचण असली तर नितीन गडकरीनं त्वरित सांगेन ज्या सिंधुर्गात आहेत त्या सगळ्या योजना मी इथे आणणार मी आत्ता येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसाच्या आत अधिवेशन संपतात नऊ तारीखला अधिवेशन संपत आहे पंधराच्या आत तीन दिवसाचं एम ई सेवीचं इथे हे होईल प्रदर्शन वगैरे मार्गदर्शन शिबिरं होतील आणि तेव्हा ज्यांना उद्योग क्षेत्रात यायचं आहे त्यांना आम्ही मारक्षण आणि कर्ज द्यायचं हे कम सुरू करू सरी झालं आहे होऊ देणार नाही म्हणणाऱ्यांची ताकद किती आहे रोजच्या रोज आवडत चालले आवडत चालले आहे त्यामुळे त्यांनी छिवछिव करू नये आणि त्यांना सांगा लोकहितासाठी लोक कल्याण इथली बेकारी दूर करण्यासाठी इथला पर कॅपिटल इन्कम वाढण्यासाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत वाढीसाठी भर पडावी या दृष्टीने कोणीही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका आणि म्हणून तो प्रकल्प आम्ही रत्नागिरीतच आणणार इथल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत शिकलेल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत इथे अनेक छोटे मोठे कारखाने येतील जर मोठे मोठी कंपनी आली तर लघु उद्योग येतील शेकडोने येतील आणि त्याच्यात पण मुलं कामाला लागतील त्यामुळे त्या प्रकल्पामुळे या रत्नागिरीचा काय पलट होऊ शकतो